मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे, जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू नागरिकांना आर्थिक मदत पुरवते. या योजनेचा मुख्य उद्देश सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या वंचित गटांना योग्य मदत प्रदान करणे आहे. विविध पात्र गटासाठी लाभाची रक्कम निश्चित केली गेली आहे. विधवा महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल विधवा महिलांना दर महिन्याला एक हजार दोनशे रुपये अनुदान दिले जातात. अपंग व्यक्तींना चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक अपंगत्व असलेल्या व्यक्तींना दरमहा एक हजार दोनशे रुपये दिले जातात. अनाथ मुलांसाठी अठरा वर्षापर्यंत असलेल्या अनाथ मुलांसाठी दरमहा नऊशे रुपये दिले जातात. आर्थिक दुर्बल वृद्ध नागरिकांना पासष्ट वर्षावरील व्यक्तींना दरमहा एक हजार दोनशे रुपये यामध्ये दिले जातात. तसेच दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील व्यक्तींना, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयापेक्षा कमी आहे, त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. अनाथ किंवा विधवा महिलांची मुले शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी अतिरिक्त आर्थिक सहाय्य देखील दिले जाऊ शकतात. लाभार्थीने महाराष्ट्र राज्याचा स्थायी रहिवासी असावा. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असावे आणि या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एका व्यक्तीस मिळावा, ही काही अटी आहेत, यामध्ये तुम्ही समजून घ्यावं लागेल. योजनेअंतर्गत मंजूर अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यासाठी डी बी टी प्रणालीचा वापर केला जातो, ज्याद्वारे लाभार्थ्याला आर्थिक मदत थेट मिळते. लाभाची रक्कम वेळोवेळी सरकारच्या धोरणानुसार बदलू शकते. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावरचे तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालय जबाबदार आहेत. लाभार्थ्याने तलाठ्याकडे खालील कागदपत्रे द्यावे लागेल: हयात असलेला पुरावा, बँक खात्याचा तपशील, आधार कार्ड झेरॉक्स. ही माहिती दिल्यावर लाभार्थ्याला योजनेचा पूर्ण लाभ मिळू शकतो. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.